तर विद्यार्थ्यांना इकडे स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये सर्वांच्याच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकासाठी भरतीसाठी स्पेशल असलेली क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो, या दोन्ही भरतीसाठी जे आहे अतिशय स्पेशल असलेले 560 पेजेसची आपण PDF तयार केलेली आहे. या PDFमध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मिळणार आहे. तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 मधील सर्व महत्त्वाचे कलमे देखील मिळणार आहेत. इतिहासमधील A to Z समाजसुधारक इन डिटेलमध्ये आपल्याला MCQ मिळणार आहे. एवढ्या डिटेलमध्ये कुठेच मिळणार नाही, 100% खात्री आहे. विज्ञानवरील 500 MCQ मिळणार आहेत. तसेच विद्यार्थ्यांना ठिकाणी भूगोलवरील MCQ असो, अर्थशास्त्र असो, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय, आपण म्हणू शकतो राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, राज्यपाल या सर्वांवरील आपल्याला MCQ मिळणार आहेत PDFमध्ये. हे PDF सध्या हा जर सुपर क्लास पाहून घेत असाल तर 250मध्ये आपल्याला मिळेल, नाहीतर तुम्हाला हे 300-350ला पडेल. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी या नंबरवर आपल्याला कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, ही रिक्वेस्ट आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात. आणि जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना सर्वांनी आपल्याला व्हॉट्सअप नक्कीच करायचा आहे. चला सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न कव्हर करूया. पहिल्या प्रश्नात विचारलेलं आहे की महानगरपालिकेच्या आयुक्तास बडतर्फ कोण करू शकते, ते पहिल्या प्रश्नात विचारलेलं आहे. कोणत्या व्यक्तीस आयुक्तास बडतर्फ करण्याचा जो अधिकार आहे तो कोणाकडे असतो? राज्य सरकार, महापौर, तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी. तर या ठिकाणी राज्य सरकार यांच्याकडे जे आहे आयुक्तास बडतर्फ करण्याचा जो अधिकार विद्यार्थ्यांनो असलेला दिसतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी. पुढचा प्रश्न दुसरा असा आहे, भाजा लेणी ही कोणत्या ठिकाणी स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. लेणीचं नाव आहे भाजा, कागल, मावळ, भंडारा किंवा राजेवाडी. तर ऑप्शन्स क्रमांक 2 या ठिकाणी योग्य आहे. मावळ येथे जे आहे विद्यार्थ्यांनो, सॉरी भाजा लेणी आहे. भाजा विद्यार्थ्यांनो हे एक गाव आहे, त्या गावाच्या जवळ एक डोंगर आहे, तेथे असलेल्या लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी. सर्वाधिक भूसीमा जी आहे कोणत्या देशाला लागून आहे आपल्या देशाची जी विचारलेलं आहे. भारताला सर्वाधिक भूसीमा कोणत्या देशाची आहे? पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका किंवा बांगलादेश. तर ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी योग्य आहे. बांगलादेशाची सर्वात जास्त जी सीमा आहे आपल्या देशाला जुळालेली लक्षात येते. प्रश्न चौथा विचारलेला आहे की राजस्थानच्या वाळवंटाला कोणत्या नावाने ओळखतात? आपण बऱ्याच वेळेस प्रश्न हा कव्हर केलेला आहे. राजस्थानचे वाळवंट कोणत्या नावाने ओळखले जाते? पोकळ स्थळ, मरुस्थळ, सोनेरी स्थळ किंवा या ठिकाणी सुकलेले स्थळ. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. म्हणजेच मरुस्थळ असे राजस्थानच्या वाळवंटास संबोधतात ही कळते.
कवर करूया प्रश्न पाचवा. विचारलेले की केंद्रीय प्रदूषण नियंत्रक मंडळ हे खालीलपैकी किंवा पुढीलपैकी कशाचे नियंत्रण करते ते विचारलेलं आहे. कशाच्या प्रदूषणावर नियंत्रण करते केंद्रीय प्रदूषण नियंत्रक मंडळ? नद्या, तलाव, शहर किंवा गाव. तर ऑप्शन क्रमांक 1, नद्यांच्या प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्याचे काम केंद्रीय प्रदूषक नियंत्रण मंडळ करते हे लक्षात येते. प्रश्न सहावा, तात्या टोपे हे नाना पेशवे यांचे कोण होते? सांगा, येत असेल तर तुम्हाला कमेंट करा. तात्या टोपे हे नाना पेशवे यांचे कोण होते? लष्कर प्रमुख होते का, मंत्री, सचिव किंवा प्रशासकीय अधिकारी? तर ऑप्शन क्रमांक 1, तात्या टोपे यांचे या ठिकाणी नाना पेशवे हे लष्कर प्रमुख होते कळते. कवर करूया प्रश्न सातवा. खालीलपैकी कोणत्या पुरस्काराची जी रक्कम आहे ती सर्वात जास्त असते, त्यापेक्षा कोणत्याही पुरस्काराची रक्कम जास्त नसते. ठीक आहे, तर खेलरत्न आहे का, अर्जुन पुरस्कार, ग्रॅमी पुरस्कार किंवा या ठिकाणी द्रोणाचार्य? तर खेलरत्न पुरस्कार हा जो पुरस्कार आहे या पुरस्काराची रक्कम सर्वात जास्त असलेली आपल्याला कळते. रक्कम किती असते? 25 लाख एवढी लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी आठवा, लोकमान्य टिळक हे कोणत्या प्रकारचे नेते होते ते आपल्याला सांगायचं आहे. व्यक्तींचं नाव लक्षात घ्या, लोकमान्य टिळक यांनी आहेत. जहालवादी होते का, साम्यवादी, मवाळवादी किंवा वरीलपैकी सर्व? तर ऑप्शन क्रमांक 1, जहालवादी नेते कोण होते? लोकमान्य टिळक यांनी होते. कवर करूया प्रश्न नववा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्म सोडण्याचा जो निर्णय आहे, ठिकाण नाही, निर्णय कोणत्या ठिकाणी घेतला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. तर सॉरी, हां चला, निर्णय कोणत्या ठिकाणी? महाड, येवला, नाशिक किंवा या ठिकाणी महू. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर 2, येवला येथे जे आहे 1935 या दरम्यान विद्यार्थ्यांनो जे आहे निर्णय घेतला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्म सोडण्याचा. आता या ठिकाणी पाहून घ्या की कोणत्या वर्षी स्वीकारलेला होता, तर वर्ष आहे विद्यार्थ्यांनो 1956. 1956ला जे आहे कोणत्या ठिकाणी, तर ठिकाण आहे नागपूर. नागपूर येथे 1956ला जो आहे बौद्ध धर्म स्वीकारण्यात आलेला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामार्फत. आणि यांच्यासोबत जे आहे विद्यार्थ्यांनो लगभग 10,000 इतरांनी देखील हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारलेला लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न पुढचा. प्रश्न या ठिकाणी 10वा, हवामानाचा संक्रमण काळ कोणत्या महिन्याला म्हणतात? तो महिना कोणता आहे हवामानाचा संक्रमण काळ असतो? नोव्हेंबर, ऑक्टोबर, डिसेंबर किंवा जानेवारी. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर 2, ऑक्टोबर महिन्याला हवामानाचा संक्रमण काळ असे संबोधतात हे लक्षात येते.
प्रश्न कवर करूया 11वा. तर पाण्याच्या उष्णतेचे प्रदूषण सर्वात जास्त पुढीलपैकी कशामुळे होते? प्रश्न थोडासा चांगल्या प्रकारे समजून घ्या. पाण्याच्या उष्णतेचे प्रदूषण धुलाई, कृषी रसायने, औद्योगिक सांडपाणी किंवा वरीलपैकी सर्व. तर औद्योगिक सांडपाण्यामुळे जे आहे तर पाण्याच्या उष्णतेचे प्रदूषण सर्वात जास्त होते हे आपल्याला लक्षात येते. कवर करूया प्रश्न 12वा. तर मधुमेहावरील उपाय जो आहे पुढीलपैकी कोणामार्फत शोधून काढण्यात आलेला आहे? रोग कोणता आहे? तर रोग आहे मधुमेह, डायबिटीज ज्याला आपण म्हणतो. रिफर्मी, एडवर्ड जेनर, ॲटोफॉर किंवा या ठिकाणी एफ बॅटिंग. तर ऑप्शन क्रमांक 4 एफ बॅटिंग यांनी जे आहे मधुमेहावरील उपाय शोधलेला आहे. प्रश्न 13वा, गोवा या राज्याची सीमा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला जुळालेली आहे ते विचारलेलं आहे, म्हणजेच लागून आहे गोवा या राज्याची. जालना, सिंधुदुर्ग, धुळे किंवा पालघर. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी योग्य आहे आपल्यासमोर. एक मिनिट थांबा, कन्फर्म करूया कारण थोडासा माफी असावी. हां चला ओके होतं. सिंधुदुर्गला जे आहे विद्यार्थ्यांनो गोवा या राज्याची सीमा लागून असलेली कळते. कवर करूया विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा दिसून येतो 14वा की आधुनिक महाराष्ट्राचा ब्रिटिश शिल्पकार असे पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीस म्हणतात ते विचारलेले आहे. आधुनिक महाराष्ट्राचा ब्रिटिश शिल्पकार Lord Ripon, Lord Curzon, Lord Lytton किंवा लॉर्ड एल्फिन्स्टन. तर ऑप्शन क्रमांक 4 लॉर्ड एल्फिन्स्टन यांना आधुनिक महाराष्ट्राचा ब्रिटिश शिल्पकार संबोधतात हे कळते. कवर करूया प्रश्न 15वा. मका, तांदूळ, नाचणी हे तिन्ही जे आहे विद्यार्थ्यांनो ते धान्य कोणत्या प्रकारात येतात ते विचारलेलं आहे. मका, तांदूळ, नाचणी तृणधान्य आहेत का, महूधान्य, कडधान्य किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच तृणधान्य आहेत हे मका, तांदूळ, नाचणी लक्षात येते. कवर करूया प्रश्न 16वा. मका, तांदूळ, नाचणी हे अच्छा हा रिपीट झालेला आहे, चला स्किप करूया. नाशिक या जिल्ह्यामध्ये कोणते ज्योतिर्लिंग स्थित आहे ते विचारलेलं. जिल्हा लक्षात घ्यायचा आहे, जिल्हा आहे या ठिकाणी नाशिक. चला भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर किंवा या ठिकाणी वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 त्र्यंबकेश्वर हे नाशिक जिल्ह्यामध्ये ज्योतिर्लिंग असलेले कळते. कवर करूया प्रश्न पुढचा. प्रश्न आहे 18वा, पंतप्रधान हे कोणत्या सभागृहाला जबाबदार असतात ते विचारलेले आहे. व्यक्ती आहेत पंतप्रधान हे, तर लोकसभा, राज्यसभा, विधानसभा किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 लोकसभेला पंतप्रधान हे जबाबदार असलेले लक्षात येतात.
प्रश्न 19वा पाहूया. ब्रह्मणवेल हा पवन विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? पवन विद्युत प्रकल्प आहे ब्रह्मणवेल, भुसावळ, धुळे, वर्धा किंवा या ठिकाणी अमरावती. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 2 योग्य आहे. धुळे या जिल्ह्यामध्ये ब्रह्मणवेल हा जो प्रकल्प आहे पवन विद्युत प्रकल्प असलेला आपल्याला सर्वांना लक्षात येतो. कवर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा. विषय प्रश्न असा आहे, कोणत्या कायद्याला काळा कायदा म्हणतात ते विचारलेलं आहे. तो कायदा कोणता आहे ज्याला काळा कायदा म्हणतात? Montford Act, Pitt's Act, Rowlatt Act किंवा मॉन्टेग्यू चेम्सफर्ड. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांना आपल्यासमोर 3 रोलट ॲक्टला काळा कायदा असे संबोधतात हे कळते. कवर करूया प्रश्न 21वा. वल्लभभाई पटेल हे भारताचे कितवे उपपंतप्रधान होते ते विचारलेलं आहे. व्यक्ती आहेत सरदार वल्लभभाई पटेल यांनी पहिले, दुसरे, तिसरे किंवा पाचवे. तर भारतातील पहिले जे आहे उपपंतप्रधान कोण होते? वल्लभभाई पटेल यांनी असलेले लक्षात येतात. कवर करूया प्रश्न या ठिकाणी 22वा. भारतीय राष्ट्रचिन्ह खाली कोणते वाक्य मुद्रित केलेले असते ते सांगायचं आहे. राष्ट्रचिन्हाखाली वंदे मातरम असते का, जनगण मन, सत्यमेव जयते किंवा वरीलपैकी सर्व. तर विद्यार्थ्यांनो ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य राहील. सत्यमेव जयते हे भारतीय राष्ट्रचिन्हाखाली या ठिकाणी मुद्रित असलेले दिसते. प्रश्न या ठिकाणी 23वा. उत्तर प्रदेश राज्याच्या विधान परिषदेत एकूण किती जागा आहेत ते सांगायचं आहे. राज्य आहे उत्तर प्रदेश आणि सभागृह आहे विधान परिषद. तर या ठिकाणी 105 सदस्य, 76, 100 किंवा 75. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 3 100 पेक्षा जास्त सदस्य उत्तर प्रदेश राज्याच्या विधान परिषदेमध्ये असलेले लक्षात येतात. प्रश्न कवर करूया 24वा. फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य पुढीलपैकी कोण राहिले होते सांगायचं आहे. महात्मा गांधी होते का, पंडित नेहरू, विनोबा भावे किंवा गोपाळ गणेश आगरकर. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 4 गोपाळ आगरकर यांनी फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य होते हे आपल्याला लक्षात येते. प्रश्न 25वा विचारलेला आहे विद्यार्थ्यांनो की कोणत्या राज्याच्या विधान परिषदेमध्ये सर्वात जास्त जागा आहेत ते सांगायचं आहे. ते राज्य कोणते आहे विधान परिषदेमध्ये? तर कर्नाटक, बिहार, महाराष्ट्र किंवा उत्तर प्रदेश. तर ऑप्शन्स क्रमांक 4 उत्तर प्रदेश या राज्याच्या विधान परिषदेमध्ये सर्वात जास्त जागा असलेल्या लक्षात येतात. कवर करूया प्रश्न 26वा. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त साखर कारखाने आहेत ते सांगायचं आहे. तो जिल्हा कोणता आहे ज्यामध्ये साखर कारखान्यांची संख्या जास्त आहे? अहमदनगर, नांदेड, पुणे किंवा अमरावती. तर ऑप्शन्स क्रमांक 1 अहमदनगर म्हणजेच विद्यार्थ्यांनो सध्याचे जे आहे या ठिकाणी अहिल्यानगर यामध्ये जे आहे सर्वात जास्त साखर कारखाने आहेत.
कव्हर करूया प्रश्न 27वा. थॉमस चषक खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? थॉमस हा चषक खेळ या ठिकाणी दिलेले आहेत क्रिकेट, हॉकी, बॅडमिंटन वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक 3 बॅडमिंटन खेळाशी थॉमस हा चषक जो आहे तो संबंधित असलेला लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा प्रश्न 28वा दिसतो की भारतामध्ये बेरोजगारीचे जे प्रमाण आहे किती टक्के आहे सांगायचं आहे. भारतामध्ये बेरोजगारीचे प्रमाण 0.5% ते 10% आहे का, 10 ते 15, 15 ते 20 किंवा 20 ते 25. ऑप्शन्स क्रमांक 1 5 ते 10% भारतामध्ये बेरोजगारीचे प्रमाण असलेले लक्षात येते. कव्हर करूया विद्यार्थ्यांनो, चंद्रकांत मांढरे वस्तू संग्रहालय पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात येते? कोणत्या जिल्ह्यात येते चंद्रकांत मांढरे वस्तू संग्रहालय? कोल्हापूर, नाशिक, सोलापूर किंवा नागपूर. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी चंद्रकांत मांढरे वस्तू संग्रहालय असलेले दिसते. प्रश्न 30वा, राज्यघटनेच्या कोणत्या परिशिष्टानुसार इंग्लिश भाषा ही भारतीय नाही? कोणत्या परिशिष्टानुसार सांगितलेली आहे इंग्लिश भाषा भारतीय नाही म्हणून? परिशिष्ट 8, 9, परिशिष्ट 4 किंवा 6. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 परिशिष्ट 8व्यानुसार या ठिकाणी इंग्लिश भाषा ही भारतीय नाही असे कळते. तुम्ही चॅनलवर नवीन असाल विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. जेव्हा सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. तर लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सुपर क्लासला तुम्ही एक लाईक जर केला तर तुमच्यातर्फे मला जो आहे थोडासा प्रोत्साहन मिळतो तुमच्यासाठी अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास तयार करण्यासाठी. तर लगेच करून घ्यायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नंबर स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.